श्रीगोंदा भूमी अभिलेख कार्यालयात अधिकारी आणि कर्मचारी यांच्या गैरकारभारामुळे नागरिक हैराण झाले आहेत. कर्मचाऱ्यांच्या अनागोंदी कारभारामुळे आणि गैरवर्तणुकीमुळे नाशिक भूमी अभिलेखचे उपसंचालक यांच्याकडे तक्रार दाखल केली. तक्रारीच्या अनुषंगानं कामकाजात सुधारणा करू, दोषी कर्मचारी अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करू असं आश्वासन उपसंचालक महेश इंगळे यांनी दिल्याची माहिती टिळक भोस यांनी दिली आहे. कामकाजामध्ये सुधारणा न झाल्यास लवकरच आंदोलन करणार असल्याचंही भोस यांनी सांगितलं. भूमी अभिलेख कार्यालय श्रीगोंदा कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या कामकाजाविषयी जनतेच्या तक्रारी आहेत. कर्मचाऱ्यांची आर्थिक स्वरूपामध्ये भेटरकमा घेऊन प्रकरण गहाळ केले असल्याची तक्रार करत अनेक प्रकरणं प्रलंबित आहेत. याविषयी उपाधीक्षक सुहास जाधव यांच्याकडे तक्रार करण्यात आली. त्यांच्या कारभारामध्ये सुधारणा होत नसल्यानं दिनांक 23 रोजी भोस यांनी उपसंचालक भूमी अभिलेख नाशिक यांना भेटून लेखी तक्रार केली आहे. तक्रारीच्या अनुषंगानं कामकाजात सुधारणा करू आणि दोषी कर्मचारी अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करू असं आश्वासन उपसंचालकांनी दिल्याची माहिती भोस यांनी देत कामकाजामध्ये सुधारणा न झाल्यास आंदोलन करणार असल्याचा इशारा दिलाय.
मी टिळक भोस, श्रीगोंदा भूमी अभिलेख कार्यालय या कार्यालयाच्या अनागोंदी कारभाराविषयी नाशिक विभागाचे उपसंचालक श्री इंगळे साहेब यांना आम्ही 23 जानेवारी रोजी भेटलेलो आहोत आणि भेटून श्रीगोंदा भूमी अभिलेख कार्यालयाचा जो काही एकंदरीत सगळा कारभार आहे, ज्या कारभाराविषयी श्रीगोंदा तालुक्यातील जनतेच्या मनामध्ये अत्यंत संतप्त अशी भावना आहे. त्याचं कारण असे की कोणतंही दाखल केलेलं प्रकरण मोजणीचं, ते प्रकरण मोजणी होऊन त्याचं मोजणी शीट तयार होऊन त्याचं रेकॉर्ड तयार होणं, ही जी काही सगळी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पैसे दिल्याशिवाय होत नाही. प्रत्येक प्रकरणामध्ये भूमी अभिलेख कार्यालय श्रीगोंदा यांना शेतकऱ्यांकडून पैशाची अपेक्षा असते. हे एवढं वाढत गेलेलं आहे प्रकरण की ज्या ज्या माणसांनी प्रकरणं दाखल केली त्या सगळ्यांच्या जवळपास या भूमी अभिलेख कार्यालयाविषयी तक्रारी आहेत. खास करून या कार्यालयाचे दोन कर्मचारी आहेत, त्याच्यामध्ये गोरख संतराम चव्हाण हा जो कर्मचारी आहे तो निमतानदार नावाचं त्याचं पद आहे आणि दुसरा राहुल गोरक्षनाथ गाडे हा परिरक्षक भूमापक आहे. या दोन कर्मचाऱ्यांनी तर अक्षरशः हैदोस घातलेला आहे. चव्हाण नावाचा जो कर्मचारी तो राहिला सुप्याला आहे, त्यांनी भूमी अभिलेख कार्यालयातली जी काही त्याच्याकडे असलेली प्रकरण आहेत त्या सगळ्या प्रकरणांचा रेकॉर्ड घेऊन तो सुप्याला गेलेला आहे. त्यामुळं ज्या ज्या लोकांची कामं त्याच्याकडे आहेत त्यांना तो सुपा येथे बोलून घेतो आणि त्यांना त्यांच्याकडून पैसे घेतो आणि घरी बसून भूमी अभिलेखचा कारभार करतोय तो. ही गोष्ट आम्ही या भूमी अभिलेख कार्यालयाचे जे उपाधीक्षक आहेत श्रीगोंद्याचे सुहास जाधव त्यांच्याकडे आम्ही तक्रारी दाखल केल्या होत्या. तक्रार 12 सप्टेंबर 2024 रोजी तक्रार दाखल केली होती. त्यापूर्वी देखील तक्रार केली होती, मात्र तरी देखील या चव्हाणच्या कामकाजात काडीचाही फरक पडलेला नाही. चव्हाणवर त्यांनी प्रशासकीय कारवाई केली तरी सुद्धा चव्हाणच्या कामकाजात सुधारणा व्हायला तयार नाही. त्यामुळं उपसंचालक जे आहेत महेश इंगळे साहेब यांना आम्ही ही जी काही वस्तुस्थिती आहे ते सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर जे रोवर मशीन आहे ज्याची मोजणी केली जाते ते रोव्हर मशीन हा चव्हाण घेऊन गेला होता आणि हे रोव्हर मशीन हे गायब होतं. 12-13 लाख रुपये किमतीचं सरकारचं मशीन या कर्मचाऱ्यांनी खाजगी कामासाठी वापरलं. त्यांनी इतर ठिकाणी जाऊन त्याच्या माध्यमातून पैसे गोळा केले आणि सरकारी काम मात्र केलं नाही. अशा पद्धतीचा सगळा कारभार होता. त्यावेळेस देखील आम्ही तक्रार केल्या होत्या. गाडी जो आहे या गाडीच्या सुद्धा कारभाराविषयी तक्रारी आहेत. गाडीच्या बद्दल सुद्धा अनेक लोक तक्रारी करतात. एकंदरीतच श्रीगोंदा भूमी अभिलेख कार्यालयाचा जर कारभार बघितला तर तो अत्यंत आक्षेपार्ह आहे. तिथल्या मशीन काही खाजगी कर्मचारी वापरतात. एवढंच नाही, या कार्यालयामध्ये वाकळे नावाचे कर्मचारी आहेत. ते वाकळेंकडं देखील जी काही प्रकरणं आहेत त्या प्रकरणामध्ये वाकळे थेट पैसे मागतात, नकलांचे पैसे घेतात. एवढंच नाही, त्यांच्याकडे जर ऑनलाईन प्रकरण आलं तरी सुद्धा ते ऑफलाईन प्रकरण मागतात, कारण ऑनलाईन प्रकरण आल्यावर पैसे मागता येत नाहीत. मग ऑनलाईन प्रकरण लवकर ॲक्सेप्टच करायचं नाही, जेणेकरून पेंडन्सी दिसली नाही पाहिजे, अशा पद्धतीचा सगळा त्यांचा कारभार आहे. एवढंच नाही, आणखी एक कर्मचारी आहेत. ते कर्मचारी रावसाहेब कोरेकर नाव आहे त्यांचं. जवळपास ऑगस्ट महिन्यापासून ते गैरहजर आहेत. त्यांच्याकडे असलेली कामं ती जशीच्या तशी प्रलंबित आहेत, मात्र ते देखील कार्यालयात फिरकत नाहीत. या कार्यालयाचे श्रीगोंद्याचे भू उपाधीक्षक जे आहेत भूमी अभिलेखचे सुहास जाधव हे सक्तीच्या रजेवर आहेत. ते आजारपणामध्ये रजेवर होते, त्यांचे वडील वारले त्यावेळेस ते रजेवर होते. त्यामुळे त्यांचं या कार्यालयाकडे अजिबात लक्ष नाही. ते आले तरी त्यांचे कर्मचारी ऐकत नाही, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. त्यामुळं श्रीगोंदा भूमी अभिलेख कार्यालयाचा जो काही कारभार आहे तो अतिशय भोंगळ कारभार म्हणलं तरी हरकत नाही, एवढा भोंगळ कारभार आहे. आणि म्हणून आम्ही 23 जानेवारी 2025 रोजी महेश इंगळे साहेब उपसंचालक भूमी अभिलेख नाशिक यांच्याकडे जाऊन या कार्यालयाची तक्रार केलेली आहे. या अगोदर देखील काही वृत्तमानपत्राने बातम्या प्रसिद्ध केल्या होत्या. तो त्या बातम्यांची दखल घेऊन या कार्यालयाची चौकशी लागली. परंतु चौकशी लागल्यावर चौकशीमध्ये जे काही अधिकारी चौकशीसाठी आले त्यांनी फक्त इथं येऊन पैसे घेतले, पार्ट्या केल्या, जेवणं केले आणि प्रत्यक्षात मात्र चौकशीमध्ये काहीही केलेलं नाही, अशी देखील तक्रार आता आमच्याकडे आलेली आहे. त्यामुळं भूमी अभिलेख कार्यालय कशासाठी? लोकांच्या, गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांचं फक्त शोषण करणं, त्यांचं रक्त पिण्याचं काम हे श्रीगोंदा भूमी अभिलेख कार्यालय करतंय. आणि म्हणून इथल्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वरती कारवाई होणं गरजेचं आहे, अशा पद्धतीची मागणी आमची आहे. खरं तर 28 तारखेलाच आम्हाला आंदोलन करायचं होतं, मात्र महेश इंगळे साहेबांनी आम्हाला विनंती केली आणि आम्ही कामकाजात सुधारणा करतो असं त्यांनी आम्हाला लेखी सांगितलं. त्यामुळं आम्ही आता तात्पुरतं थांबलेलो आहोत. भूमी अभिलेख कार्यालयाविषयी श्रीगोंदा तालुक्यातील जनतेच्या अनेक तक्रारी आहेत. ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आपण सगळ्यांच्या लेखी स्वरूपाच्या तक्रारी घेऊन नाशिकच्या उपसंचालकाकडे पाठवू आणि जर त्यांनी जर दखल नाही घेतली तर मग मात्र आपल्याला हे आंदोलन निश्चितपणानं लवकरात लवकर मोठ्या स्वरूपात इथं या ठिकाणी सुरू करावं लागेल, एवढंच निमित्त सांगतो आणि थांबतो.
भूमी अभिलेख कार्यालयाच्या कामकाजामध्ये आता सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. सुधारणा न झाल्यास नाशिक येथे उपसंचालक यांच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.